प्रभाग क्रमांक अठरा सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीनं गोकुळ जन्माष्टमीचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात संपन्न. गेल्या नऊ ते दहा वर्षांपासून प्रभाग क्रमांक अठरामध्ये सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीनं गोकुळ जन्माष्टमीचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदा याही वर्षी माजी नगरसेवक विशाल अण्णा संगमनेरे यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम देखील राबवण्यात येत होते. त्याचप्रमाणे भक्तांसाठी धार्मिक कार्यक्रमाचे देखील भरपूर मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने वसंत विहार येथे महानुभाव पंथीय श्रीकृष्णाचे भव्य अशा मंदिरामध्ये गोकुळ अष्टमीचे निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्णाचे मंदिर अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या सुगंधित फुलांनी तसेच संपूर्ण वेगवेगळ्या प्रकारची लाइटिंग डेकोरेशन करून खूप सुंदर पद्धतीने सजवण्यात आले असून तसेच सर्व भक्तिमय वातावरणात रात्री बारा वाजण्याच्या सुमारास श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव सोहळा विशाल अण्णा सर्वज्ञ सेवा ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या हस्ते श्रीकृष्ण भगवानाचे मूर्तीस पंचअमृताने शाही स्नान घालून अंगवस्त्र घालण्यात येते. त्यानंतर त्यांना सुगंधित सुंदर गुलाब पुष्प झेंडूच्या फुलांनी सजवलेल्या पाळण्यात ठेवून त्यांची महापूजा करून त्यानंतर अनेक वेगवेगळ्या छत्तीस पक्वानांचे पंचभोग, मिठाई आणि ड्रायफ्रूटचे नैवेद्य दाखवून त्यानंतर महाआरती करून ते नैवेद्य स्वरूपात प्रसाद म्हणून वाटला जातो. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील हजारोंच्या संख्येनं जमलेले नागरिक आणि भक्तगण तसेच प्रमुख मान्यवर दर्शनास लाभ घेतात आणि युवा वर्गातील सर्व युवक मंडळ त्यांच्या माध्यमातून भजन कीर्तन गायन तसेच या कार्यक्रमाप्रसंगी सर्व भक्तगण भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून भक्तिमय वातावरणात विलीन होऊन जातात. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी देखील भक्तांसाठी मोठ्या प्रमाणावर भव्य असे महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात येतं.
पुन्हा दंडवत प्रणाम. अ, सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीने अ, जसं तसंच अ, प्रत्येक पंच अवताराच्या उपराचा कार्यक्रम, पंच अवताराचा कार्यक्रम, गोकुळाष्टमी, दत्त जयंती आम्ही नेहमी अ, मोठ्या प्रमाणे साजरा साजरी करतो. सर्वज्ञ सेवा ट्रस्टला अ, विशाल भाऊ संगमनेरे हे सहाय्य करता, ते ट्रस्टचे सभासद आहे आणि हा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो. दंडवत प्रणाम.
सर्व नागरिकांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. तसंच गेल्या आठ ते दहा वर्षापासून अ, सर्वज्ञ सेवा समिती ट्रस्टच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम राबवतो. तसंच अ, याही वर्षी अतिशय उत्साहात सर्वज्ञ सेवा समिती ट्रस्टच्या माध्यमातून हा कार्यक्रम खूप अ, व- मोठ्या प्रमाणात उत्साहात व जल्लोषात आपण साजरा करतो. प्रभाग क्रमांक अठरा मधील विशाल अण्णा संगमनेरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम हे राबवण्यात येत येत आहे व इथून पुढेही अजूनच जल्लोषात हा कार्यक्रम राबवण्यात येईल. या कार्यक्रमासाठी प्रभागातील सर्व नागरिक, मित्रमंडळ तसंच समितीतल्या सर्व सदस्यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम राबवला जातो. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. दंडवत प्रणाम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वज्ञ फाउंडेशन मित्र परिवार तसेच कार्यकर्ते यांच्या सहाय्याने आणि मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात येतो. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.